कोल्हापूरसह अनेक ठिकाणी बॅनर लागलेले आहेत, सुजल्यावर कळते Sharad Pawar मारतात कुठे म्हणून.
संपूर्ण निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिलं, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की बारामतीमध्ये अजित पवार यांच्या मिसेसला जी तिकीट दिली त्याच्या मागचं राजकारण असं होतं की पवार साहेबांनी बारामतीच्या बाहेर जाऊ नये आणि आपल्याला महाराष्ट्र मोकळा राहिला पाहिजे या दृष्टीनं पवार साहेबांना फक्त बारामतीमध्येच अडकून ठेवण्यासाठी त्यांनी वरच्या नेत्यांनी अजितदादांना त्यांच्या धर्मपत्नीला तिकीट द्यायला लावलं, त्यांनी उभं केलं. पण असं असताना सुद्धा पवार साहेब संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत फिरत होते. अनेक Congress च्या मतदारसंघामध्ये जाऊन त्यांनी Congress च्या उमेदवाराचा प्रचार केला, अनेक शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये केला, राष्ट्रवादीच्या उमेदवारासाठी ते फिरले, संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. 42-43 डिग्री टेम्परेचरमध्ये पवार साहेबांनी 60 सभा घेतल्या आणि ज्या पद्धतीने त्यांना एका ठिकाणी खेळून ठेवण्याचा जो प्रयत्न, जो डाव, राजकीय डाव होता तो त्यांनी हाणून पडला आणि 10 पैकी 8 जागा निवडून आणल्या. म्हणूनच आमचे जे कोणी कार्यकर्ते असेल त्यांनी काहीतरी बॅनर लावलं दिसतं कोल्हापूरला.